वहिनी, जेवण झालं का?
आले का सकाळ सकाळ? जेवण झाले का, हे झाले का, तेवढीच काम आहेत का मला? हा.
काय झालं? मी तर जेवण झालं का एवढंच विचारलं मी.
इथे काय मोल करून दिसते का तुम्हाला? प्रत्येक वेळेस इकडून तिकडून. साडेसाती कुठली म्हणला, उठलं सुटलं आयतं करून यांच्या मड्यावनी घालायचं, तेवढीच काम आहेत का? ह्यांचं सारखं जेवण खाणं करायचं, माणसाला बाकीची कामं नाहीत का?
ओ.
आले का तुम्ही?
काय?
तुमचीच वाट बघत होती, तुम्हीच राहिले होते. करा पूजा.
काय झालं आता?
काय झालं सांगायत नाही का? तुमच्या भावाला उठलं सुटलं खायला लागतं. ते काय काम करत, काय करत नाही बी.
काय केलं आता त्याने? तो कॉलेजला जातो.
मग मी काय करू?
एवढी तनतन नको करी जाऊ.
हा, मी तंतन करते, मी पागल आहे ना, बावळट आहे, तंतन करू नको.
जाऊ दे, जाऊ दे.
माझ्यासारखं बोलायचं ते भावासारखंच बोलणार, नशीबच फुटकं माझं.
जाऊ द्या, लहान आहे देव. काय झालं आता? काय झालं रडायला?
ती काय काम करत नाही आणि मी सर्व काम करते, तो पण मला म्हणतो येऊन वहिनी जेवण झालं का, हे झालं का?
जाऊ दे, लहान आहे.
लहान आहे, लहान आहे, किती काय 1.25 महिन्याच आहे का तो? लहान आहे, लहान आहे.
पण आता येईलच ना त्याची बायको पण.
हा मग.
तवर कर ना काम.
मी करतेच ना.
मग
तुम्ही मला उलट उत्तर बोलताय का?
नाही नाही, तू मग घरी म्हणल्यावर काय करणार तू?
मी घरी आहे का? मी बसून खाते का?
मग कोण आहे? मग?
आ, बसून खाते मी?
मग मी इकडे लांब जातो आणि तुला घरी काम करू वाटत नाही तोय थोडे काम?
मग मी काय करते?
स्वयंपाक, भांडी धुणे.
झोपते का?
मग?
आ, कोण करते इथं काम? मीच करते ना.
तू करते मान्य आहे मला, पण आईचं बी दुखतं, तू काम करू शकत नाही का?
मला नाही काम बिम करायचं, काहीच नाही करायचं आणि माझ्याच्यानं काय होणार नाही. काय लग्न करता हे नव्हतं सांगितलं तुला हे करायला लागल, भावाला भावाला जीव घालायला लागल, भाऊजाला बघायला लागल, वहिनीला आईला बघायला लागल, हे नव्हतं तुम्ही तिथे बोलला काय?
काय ना? मग काय ती खायला आणली का काय तुला? लहान भाऊ आहे, तेवढा बी तुला खपत नाही का?
नाही खपत मला.
काय तू आणि ते आईचं तर झालं, आता भावाचं माग तर काय आईचं होतं.
तुम्हाला तुमच्या घरातल्यांची एवढी माया येते ना, तर तुमच्या घरातली तुमच्यापाशी ठेवा, मला नेऊन आता माहेरी घालवा.
मग तुला कशाला आणली? तुला कशाला आणली तर?
मला नाही बाबा एवढं होत.
पूजाय आणली का काय?
पूजा आणली असं बोलू नका, तुम्हाला सांगते, मला नाही राहायचं इथं.
मग तुला काय कळतं का नाही?
नाही राहायचं, नाही कळत.
एक दिवस माणूस घरी येतो, तुझी ते क क क क क सारखी.
मग मी कोणाला सांगणार?
तू गप बस, तू गप बस.
कोणाला सांगणार?
आलंय माणूस तर गप घेऊन आणि बसायचं एक दोन दिवस तर नाही.
माझं तोंड शिवून घेते.
दोन शिव घेते, सारखंच आहे तुझं.
मला नाही थांबायचं इथं. तुम्हाला कटकट पण करणार नाही, काहीच नाही.
का थांबायचं नाही?
मला नेऊन घाला तिकडे.
का नेऊन घालू?
नाही थांबायचं मला.
का पण?
नाही म्हणलं ना, नाही थांबायचं.
जाऊ दे, जाऊ दे, गप बस म्हणलेलं कळतं का? गप, रडू नको.
जाऊ दे, मी आईला बोलतो काम करू लागायला, तुला मदत करू लागायला. रडू नको, रडू नको.
आणि तुमच्या आईला नीटनेटकं समजून सांगा, रोजच सासरवास करत असते मला.
अशी करते काय आई?
असं वाटतं नसतं लग्न केलं तर बरं झालं असतं.
काय करते आई माझी?
काय करते ते तुम्हीच विचारा, माझ्या तोंडनी सांगण्यापेक्षा तुम्ही तुमच्या आईला विचारा. हे सांडलं, ते जास्त केलं, ह्याला साबण वापरला, तेल जास्त टाकलं, कपडे इथेच पडले, हे मला नाही सहन होत. मला तुम्ही तुमच्या सोबत घेऊन जावा, मला नाही राहायचं.
असं करते आई?
हो.
मला मला माहित नव्हतं. अरे तिची पण चुकी नाही, तिने लय कष्टाने घर बांधलंय आमचं, हे लय कष्ट केलं तिने आधी. अरे आमच्या दोघांसाठी आहे ना ती रात्रंदिवस झगडली. अरे माझे शिक्षण ही नोकरी आहे ना माझ्या आईमुळेच मला लागली माहिती का. तिने लय कष्ट घेतले. रोज आहे ना लोकांची भांडी घासायची, कामाला जायची लोकांची इथं, तेव्हा आम्ही इथं शिकलो तर इथं नोकरीला लागलो तर थोडंफार तिचं बी सहन कर. आता काय सासू काय झालं तरी.
हे मला नाही ऐकायचं, हे जमतच नाही मला, जमणार नाही म्हणजे नाही जमणार, नाही जमत.
कसं काय नाही जमणार? तू तुझ्या आईच्या इथं गेलो नाही का आईला काम करू लागत?
नाही, मी काय नाही करत, नाही करत, मला हे जमतच नाही. ते तुमच्यासाठी केलं असेल तुमच्या आईनं काय काम हे सर्व, ते गेले ते दिवस, ते दिवस गेले, मला नाही करायचंय.
तुमच्यासाठी म्हणजे कस काय गेले दिवस, पण आता तिला बसून खायचे दिवस आहेत ना. तू का आपण काम करायचे त्यांच्यासाठी? तुझे भाऊ वहिनी करतात ना, ते का असेच करतात का तुझ्या आई बापाला?
एखादे मोलकरीण ठेवा ना मग. माझ्या आईकडे आणि भावाकडे जायचं नाही, मी एकदा सांगते तुम्हाला.
मग तुझी वहिनी वहिनी किती करते का, मग तू बी केलंच पाहिजे.
मला त्यांच्याशी काय घेणं देणं, इथं आपलं चाललंय, माझ्या घरच्यांचं का करताय तुम्ही?
घरच्यांचं मग तू शिक ना त्यांच्याकडून काहीतरी.
नाही शिकायचं मला, नाही म्हणजे नाही शिकायचं.
का नाही शिकायचं?
आणि
शिकावं लागन. चल घरात, तुला सांगू तुम्ही. चल. ओ नाना,
अरे काय काय कधी आला?
आता चालूय.
एवढ्यात?
हा आता एवढ्यातच.
अरे काय ते किरकिर रे तुझ्या घरी रोजच. मला तर ते शेजाराला ते यायला रोज एक दिवस खाडा नाही बा. तू ती बायको आहे का कोण आहे रे? काय लग्न करून आणलं ती, काय ती म्हातारी रडत दररोजच.
काय झालं?
अरे ते रोज त्या म्हाताऱ्याला त्रास आहे, रोज एक दिवस. ते भाऊ तर तो दररोज उपाशीच असतो.
अहो आत्ताच आले आले झालंय भाऊ आमचं दोघांचं.
अरे पण मला काय म्हणायची, सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे, तू एकदा आल्यानंतर तिला समजून सांगत जा, हिला समजून सांगत जा.
तिला तर सारखं सांगतो पण ते आता समजा नाही ना. आताच एवढ्यात कालवा झालाय.
अरे दररोजच काल आहे ती, दररोज दुकानात आली काल म्हातारी काय काय नव्हतं कोणाला माहिती बा. हा म्हणली पोराला काहीतरी तिने भाकरी घालून केलं नाही, ती म्हणली मग याला काहीतरी मॅगीच्या दोन्ही पुड्या तरी नेऊन याला खायला घालते. रडत होती राव म्हातारी.
असं झालं का?
हा
आताच एवढ्यात मग मी आलो तर मग कालवा चालू होता.
नाही नाही कालवा चालू होता, पण ते कालवा ते दररोजच करते काय, आज करते काय? तू येतो 8 दिवसातून 4 दिवसातून एकदा, पण हे रोज त्या म्हातारी लय ताप देते रे.
आता बघावंच लागेल, काहीतरी करावं लागेल.
तिला काहीच करू नको, मी सांगतो तसं कर. तिला तिच्या पद्धतीने समजून सांग, आईला आईच्या पद्धतीने समजून सांग, दोघींना वेगवेगळ्या पद्धतीने समजून सांग, तेव्हा ती टिकन, नाही तर ती जाईन निघून.
बघावंच लागेल मला, काहीतरी करावंच लागेल.
ती बोलून घे तू एकदा म्हातारीला सेपरेट बोल.
हा.
आता म्हातारी आली ना, म्हातारी संग सेपरेट बोल. ते भावाला कॉलेजला आहे ना, त्याला बाहेर घाल ना. आता तुला मस्त पगार पाणी चालू झालं, त्याला इथं काय ठेवली बाई?
त्याला घालायचंय आता, आता घालायचंय एवढं शेवटचं वर्ष. आता काय 2-3 महिने राहिलं.
मा काय म्हणणं आहे, त्याला इथं ठेवूच नको, त्याला जाऊन तिकडे कॉलेजला.
नाही नाही, इथं ठेवायचं ना, त्याला लावायचंय तिकडे पुण्याला.
त्याच्या पायी ना त्या म्हातारी चालू राहील, माहिती आहे का तुला?
हा, आणि मग तीच ना.
ते म्हातारी त्याचा जीव तळमळतो, ती म्हातारी रडती, त्याला खायला प्यायला ही देत नाही म्हणून ही चिंतित त्याच्या दररोज किरकिर होत्यात. त्यापेक्षा तो बाहेर गेला ना तर तो
हा, मग त्याला लावायचंय बाहेर आणि आता मग ते राहते ना आपले चांगले गुणाने.
हा आता तू एक काम कर, ती संघ भांडू नको, म्हातारी संघ भांडू नको.
हा. हा.
म्हातारीला भांडायला तर काय तुला चान्सेस नाही, कारण की ती बिचारले कष्टाळू आहे. पण दुसरी गोष्ट अशी, बायकोला तिच्या पद्धतीने समजून सांग, मग ती जागेवर राहील, आणि हिच्या पद्धतीने हिला समजून सांग, म्हणजे दोन्ही गोष्टी जागेवर राहतात.
सांगतो सांगतो. हा, ह्यांना समजून सांगतो आईला बी. हा.
आलं का डोक्यात?
बर बर, सांग.
लय वाळवा करा ते ठेवून या का ते या आईला त्याच्यावर घाल घाल नेऊन मरत जाऊ तिकडे, नाही तुम्ही लय वाळ.
<laughs> अरे सकाळी झालं आमचं तसंच. नाही तसं जमतोय का?
पण ती कसं आहे माहिती आहे की, एक तर तुला वडील नाही, पहिली गोष्ट अशी आहे, होता नव्हतं नव्हतं लगीन ती झालंय, आणि आता जर याच्यात वाटोळं झालं ना, तो लग्न परत होणार नाही, नोकरीला जरी असलं भाव लटकून जाईन तुला सांगतो.
वडील नाही आणि ते. हा. माझं नाही आणि माझ्या भावाचं तर काय होईल मग, तेच ना.
त्याच्यामुळे जा, तुला काय लागत आहे काय नाही.
मला किराणा घ्यायचा होता जरा.
बरं बरं ठीक आहे, चल देतो तुला किराणा.
हा. ते घरी थोडं कमी होत सामान, तेवढं द्या.
हो हो.
काय राव किटकिट रोजची घरी घरी, कसा दान कदा जेवायला विचारलं, हे झालं ते झालं का?
अरे काय काय झालं का तनतन?
अरे अरे काय ते वहिनीला विचारलं जेवायला काय का, तिला फलानं झालं बिस्तान झालं, घरचं सांगायला लागली. काय सांगू तुला, डोक्याला ताप आलाय. ते कॉलेजला जाऊ का काय करू, ते घरी त्यांचं काय काय सांगू आता मी.
बापरे, किती टेन्शन घेतो तू एवढ्या सगळ्याचं.
मग टेन्शन तर येणारच ना. तुला काय, तुला माहितीच आहे ना आमच्या घरी कसं चालू असतं. माझा भाऊ जातो कामाला, ती वहिनीला जरासं विचारलं हे झालं की ते झालं की नुसत्या फलानं झालं बिस्तान झालं असंच झालं तर नुसतं बोलते, रागात बोलते.
हम्म.
मी काय करतो का तिला? मी घरी पण नसतो, कॉलेजला जातो येतो, तुला तर माहितीच आहे.
मग एवढं का टेन्शन घेतो? मी आहे ना, मला मागायचं जेवण मी तुला दिलं असतं. मग तुझ्यासाठी मी कधी नाही म्हणते वय तुला?
होय.
मग
चल मग जायचं का जेवायला? मला पण खूप भूक लागली.
मी कशी दिसते ते नाही सांगणार का मला आधी?
अरे तू तर खूप भारी दिसतेस. आज साडी कसं काय घातली?
अरे तू कॉलेजमध्येच आहेस ना?
हा कॉलेज पण मी एक दिवस नव्हतो ना आलो.
अरे आज गॅदरिंग आहे आपल्या कॉलेजची, त्याच्यामुळे मी रेडी राहिले.
होय. ग्रुपला मेसेज पण नाही आला. गॅदरिंग आहे का?
हा,
पण मला पण कपडे बदलावं लागते, मग मी पण येईल.
चल मग आपण दोघं डान्स करू.
कॉलेजमध्ये ना?
हो, आधी तुला भूक लागली ना, आपण खायला जाऊ आणि मग आपण डान्स वगैरे करू.
ओके चल मग जायचं कसं जेवायला?
हो चल इकडं.
घरी नेणार का हॉटेलला नेणार?
काय? अरे घरी चल ना, माझ्या हातचं खाऊ घालते मी तुला.
हा चल. काय सांगायचं राव, ती वहिनी ना डोक्याला ताप द्यायला लागले माझ्या.
नको रे टेन्शन घेऊ, मी आहे ना, कशाला काळजी करतोस तू?
इथं बसली होय आई. तुला सगळीकडे हुडकलं मी.
अरे तू कधी आलास?
मी आता चाललोय.
बरं आहेस ना?
हा.
लय दिवसाने आलास बघ, लय आठवण येत होती तुझी.
काय झालं?
कुठं काय?
काय का शांत आहे एवढी? हम्म.
अरे काय सांगू, तू गेल्यापासून सुनानं नुसतं छळ लावलाय बघ माझा.
अरे हो का, आत्ताच आले आले झालंय आमचं. काय झालं आता?
खायला देत नाही, थोड्या थोड्या गोष्टीहून भांडती. तुझा भाऊ अरे रोज शाळेला उपाशी जातोय. तुला सांगू बी शकत नाही आणि कुणाला म्हणू बी शकत नाही.
आत्ताच किराणा आणायला गेलो तुम्ही, तिथं नाना म्हणले की सारखीच किरकिर आहे तुमच्या घरी. काय झालंय नेमकं? काय होतंय?
कुणाला सांगायचं? आपलेच दात आणि आपलेच होट. किरकिर नको घरामध्ये, म्हणून मी तुला काय बी सांगितलं नाही.
नको रडू, जाऊ दे, मी बघतो तिच्याकडे, बघतो मी तिच्याकडे. नको रडू, टेन्शन नको घेऊ.
नको तिला काय बोलू नकोस, नाही तर ती परत भांडायची बघ. माझं काय मेलीच, मी आज आहे उद्या नाही, पण तुम्ही चांगले राहा.
अरे पण आई, टेन्शन येतं मला तिकडे गेल्यावर. नोकरीत टेन्शन घेऊ का तुमचं टेन्शन घेऊ? माझं डोकं दुखतं लय. आताच तिने भांडलं केल्यात लय. मग आता डोकंच चाला नाही, नेमकं काय करावं ती.
जाऊ दे, तू काही टेन्शन घेऊ नको बघ.
तू रडू नको, मी तिच्याकडे बघतोच. आली का? य य.
झाले का लेकाचे कान भरून?
नाही.
अय नीट.
आ, झाले का कान भरून? तर तुम्ही शांत बसा जरा.
नाही, मी
शांत म्हणजे नीट बोलायचं.
मग कान भरल्या शेवटी येतं का काय? आ,
अगं मी काय नाही सांगितलं त्याला.
तिने काहीच नाही सांगितलं मला, सांगत सुद्धा नव्हती काय झालंय. मी विचारलं मग सांगितलंय तिने.
स्वतःच्या लेकाचा परपंच मोडायला लाजही वाटत नाही.
अय अय, नीट बोलायचं.
अय, मग काय सांगत होतो मी ऐकलं ना माझ्या कानाने.
नाही, मी काय सांगितलं रे बाळा तुला?
अय.
मी काय नाही सांगितलं.
अहो असला मासूम चेहरा घेऊन ह्या चेहऱ्याच्या आत किती काय काय लपले मला चांगलं माहितीये ना.
अगं तू कशी वागितली तुला माहिती का माझ्याशी?
कशी वागते मी, कशी वागते
हा, कशी वागते सगळ्या जगाला माहिती, अख्खं गावाला माहिती की तू कशी वागते माझ्या संग.
का? काय अख्खं गाव आणि अख्खं जग काय घरात येतं का बघायला?
हा येत नाही म्हणजे तुझा आवाज बाहेर जात नाही का?
तुम्ही चुगल्या करत फिर काय काय बोलले
तुझा आवाज बाहेर जात नाही का भांडणाचा?
का? तुम्ही चुगल्या करत बसता आई तर खाऊन 4 टाइम आणि म्हणता लेकाला मला जेवण देत नाही. आ,
हे बघ, ही अशीच मला भांडत असते. अरे पण आता मी ऐकून घेणार नाही. याला एवढ्या दिवस माहिती नव्हतं म्हणून मी गप होते.
मग काय करणार आहे?
तुमच्या संसारात काही विष कालवायला नको म्हणून मी काही बोलले नाही, पण आता मी गप बसणार नाही.
मग काय करणार आहे? हा गा संसारात वीज कालवायचं राहिलंय का अजून? आ, अजून काय करायचंय? फुनग्या टाकून तर मोकळी झाली आणि संसारात विष कालवाय, वा छान आहे.
हे बघ सुनबाई, इथून पुढे मी ऐकून घेतलं, पण आता तुझं ऐकून घेणार नाही.
काय ऐकून घेतलं?
हा अगं एवढं मोठं पोरग केलं मी, शिक्षण केलं त्याचं, कामाला लावलं त्याला. हा आणि म्हणलं 4 दिवस सुखाचे भेटतील सून आल्या, ही अशी सून आली. हा अगं आई म्हणून मला सांभाळलं असतं तर मी पण लेक म्हणून तुला जीव लावला असता, पण तू
आणि तुम्ही मला लेक म्हणून सांभाळले असते ना, मी ही आई म्हणले असते. काय?
अगं तुला काय मी कमी केलंय सांग ना, काय कमी केलंय? अगं कुत्र्याला भाकर टाकता अशी भाकर टाकते तू आम्हाला. ते पोर माझं उपाशी शाळेत जात. हा तुला कधीच दया आली नाही का ग त्यांची? हा
हा, मला दया येत नाही ना, का तर मला माणुसकीच नाही ना, तर दया कशी येणार?
हा तुला माणूस की नाही ना तर बाद झाला. आता हे घर माझं आहे, माझ्या नवऱ्याने बांधलेले, आणि इथं कोण राहायचं आणि कोण नाही आता मी ठरवणार आहे. आणि तुला सांगते, तुला जर हिच्या संग राहायचं असेल तर तू या घरात राहायचं नाही.
बघितलं काय काय लय झालं?
लय झालं तुझं.
आ बघितलं ना काय म्हणलं, घरातनं बाहेर काढायचं म्हणलं ना?
काय लय झालं म्हणजे काय बोलते तिला? काय बघितलं? पण तू माझ्या माझ्या समोर माझ्या आईला इतकं बोलते म्हणला, मी गेल्यावर किती बोलत असशील तू? हा काय तू घरी जायचं तपल्या, माझी आई इथं एकटी राहणार.
हे बघ, मला तुमच्या संसारात विष कालवायचं नाही.
मी का जाऊ?
तुला
संसारात नाही, पण ह्याची दरवेळेस काय नाटक आहे?
तुला तिच्या संग जायचं असेल तर तू जाऊ शकतो, पण मी इथून कुठून जाणार नाही.
हा निघायचं माहेरला. तुमचं आलं की झालं, आलं की झालं चालू दरवेळी.
झालं तुझं समाधान?
माझं नाही झालं, तुमचं झालं असं.
झालं का सुरू? एवढं बोलत तरी अक्कल नाही आपल्याला.
अरे यार काय चाललंय?
काय ना ना बघा तुमची काय रोजच आहे यांचं.
अरे त्या म्हातारीची आता मी माझ्या डोळ्याने बघितले बा काही गोष्टी. तुला मगाशी कसं सांगितलंय मी, तू इकडं होय जराशी.
ऐक,
कारण काय आलंय माहिती आहे का तुला? तुम्ही दोघांनी जरा समजून घ्या, नाही तर मोडायला टाइम नाही लागणार नाही घडलेली गाडी. तिची काय चुकत तिला काय बोलत अशी तू? काय चुकत तिचे? दररोज कामाला जाते लोकांच्या, तुम्हाला कष्ट करून आणून घालती. ह्या वाडकावला लहानचं मोठं केलं, नोकरीला लावलं तिने. मी उगा दुकानात तुमच्या दररोज किरकिरी ऐकतोय, पण तिच्याकडून चुकत आलं ती सांगते तुझ्या नवऱ्याला. पण तुझ्या डोक्यातच आहे ना, त्या संग जायचं राहायचं नाही. एक काम करतो, बायको उचलन जाते म्हातारी बघ इथं राहील खाय नाही तर
तिला आहे ना माहेर सोडून येणार आहे मी आता. लय झाली तिला, तिकडे बी नाही नेणार कुठं, ऐकीच नाही ती राहायची.
नाही. एक काम कर, तिच्या बापाला फोन लाव. तिच्या बाप नाही, तिच्या बापाला फोन लाव.
तिच्या बापाला नाही, तिच्या बापाकडे नेऊन
काय डोक्याला ताण करू, लाव तिच्या बापाला फोन.
नाही, तिला नेऊन सोडणार आहे बापाकडे.
अरे तू बापाला फोन लाव, तू घेऊन जाईल. तू काय नेऊन सोडतो? लाव फोन तिच्या बापाला.
करतो बापाला फोन. हॅलो, कुठे आहेत? तुमच्या पोरीला घेऊन जा बरं लवकर, घरी या लवकर, घरी या.
घरी या म्हणा इथं.
काय नाटक झाले तिचे? हा लवकर या. ये ना.
बरं मी जाऊ का? मी जातो, तुमचं तुम्ही बघा बाबा.
हा जा. हा
मी काय बोललेलं नाही, फक्त मी त्या म्हातारी
अहो तुमच्या घरातलं बघायचं ना, दुसऱ्याच्या घरी कशाला ठिणग्या टाकाय
हे असं आहे,
ओय,
आलाय?
त्याच्यामुळे जाऊ दे, तुम्ही तुमचं सांभाळा बाबा, काय घेणं देणं.
आ काय शांत बस.
बघितलं का शेजारचे येतात तुझे?
मला काय करायचंय शेजारचे?
तू इतका कालो करते म्हणून शेजारचे पाजारच्यांना मजा बघायला मिळते, कळलं का?
मग ह्यांच्यामुळे झालंय ना की आलेत नाही इथं, ते ह्यांच्यामुळे आलेत.
ह्यांच्यामुळं काय, ह्यांच्यामुळं घरातल्या घरात जमत नाही होय का? आवाज वाढवायचाच कायम.
माझा आवाज दिसतो का? काय बोलले लोकांपर्यंत हे चुगले लावत असतात.
सगळे तुझी चूक म्हणतात, सगळे सगळे शेजारचे पाजारचे तुझी चूक आहे म्हणतात.
तुम्ही
सासूला छळती.
तुम्ही बघितलंय का डोळ्यांनी?
मी बघितलं नाही, पण लोकांनी बघितलंय ना.
बघितलंय का? हा, लोकांवरती विश्वास नका ठेव.
लोकांवरती कसं काय विश्वास नको ठेवू?
काय चाललंय जावई तुमचं?
पप्पा,
काय मामा बघा बरं तुमची मुलगी कशी करते.
तुम्ही काय रडताय? हं? काय होतंय काय नेमकं?
अहो भाऊ, तुम्ही पोर दिली आम्हाला.
हं.
एकदा पोरीचा संसार सुखाचा व्हावा हीच एका बापाची इच्छा असती. पण तुमची लेक अहो जरा जरा गोष्टीला आम्हाला थासपूस करते बघा. तुम्हाला काय वाईट वाटू नये म्हणून मी तुम्हाला कधी काय बोलले बी नाही. आणि आज लेकाला कुणी सांगितलं मला ते बी माहिती नाही. मी बी त्याला कधी काहीच बोलले नाही. आणि
हिला सांगा बरं का नीट, नाही तर घरी घेऊन जायचं हिला.
हो सांग, काय काय रे, काय होत तुला? अरे तुला काय कळतं का? आपली सासू आई सारखी आहे ना ती.
अहो
हं?
पप्पा, तुम्ही कसं त्यांच्यासारखं बोलू शकता?
मला काही कळत नाही यार. मग आता थोडस जीव लावू ना त्यांना. तो माणूस तिकडे आता तुझा नवरा बाहेर कामाला जातो, हं? ती सासू, तुझा ते छोटा धीर, यांच्यावर कोण लक्ष ठेवायचं?
तिला कळतंय का ही गोष्ट? पुन्हा वर करून करून बोलते.
मग मी काय करते, मी लक्ष देत नाही का? लक्ष देत नाही का?
अरे मी ते देत असेल पण थोडस.
तुम्ही त्यांच्यासारखेच बोलणार, बाजू घेणार, मग मी जायचं कुठं?
अरे पण तो मला काय म्हणायचं आता, तू मग आता ह्यांना लक्ष दिलं तर हे तुला प्रेम करतील ना. हं?
मी सर्वांवरती लक्ष देते काय, मी त्यांना माझ्या आई प्रमाणे मानते, कळलं का?
असं नाही चढून काय मग कश
मानलं
पण लेकीची जागा ती कवाच घेऊ शकणार नाही आणि होणार पण नाही त्यांच्यानी. काय
येड्यावानी नको करू. तुला यायचं घरी मग आणि परत पाठवणार नाही मग इकडं.
मी घरी पण नाही ना. ओ चला आपले, मी तुमच्या सोबत येणार आहे.
मग ह्यांना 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 कुठं सोडायची नेऊन?
ते काय म्हणल्यात, ही माझं घर आहे आणि मी इथं राहणार आहे, तुम्ही दोघांनी निघायचं.
काय खातान निघतान म्हणल्यावर
काय खाचाल म्हणजे करेल ना आम्ही दोघं काम.
भाऊ तिला विचारा बरं,
का तिकडे बी कालवाच करायचा.
नाही का करणार, जाणार आहे आम्ही दोघं.
नुसतं नुसतं नोकरी भागेल का तुम्हाला? घर आहे तिथं? काय तिथं?
काय असं
तिला विचारा बरं. मी तिला कधी कामाबद्दल, कधी स्वयंपाकाबद्दल का कोणत्या गोष्टीबद्दल तिला मी वरडले? आम्हाला जेवढं होतं तेवढं मी काम करते. मी तिला एका शब्दाने कधी वरडले नाही.
अरे पण
पण तिला काय पाहिजे काय माहिती, नुसतं मला बघा पाण्यात बघती.
घरातलंच पाहिजे ना तुला फक्त. मी त्या रानातलं पाहते, ते लेकरू हे पाहते, जर आपलं घरातलं करणं. हं?
तुम्ही स्वतःच्या हातानं स्वतःच्या मुलाचा परपंच मोडताय. तुम्हाला जरा ना थोडी लाज वाटली पाहिजे.
ऐक ऐक,
लाज सासू म्हणायला देखील लाज वाटते मला.
अरे ऐकशील का जरा?
का बसा तुम्ही, मला नाही बोलायचं.
काय चाललं तुझं?
काय
हे बघा अशी करत असते.
काय करत होता अरे तुझा लाड आता इथं नाही चालणार, मी केला तिकडं.
लहान नाही चालणार म्हणजे काय, मी मुद्दाम करते का?
मग तू सासर वडील आहे आता, हे सासर आहे तुझं, माहेर आहे का?
ते मला नाही माहित सासर बिसर.
ओय धरी बॅग, निघायचं इथनं. लय नाटकं झाले हिची, निघायचं.
थांबा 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 थांबा.
लय ऐकून घेतली तुझी नाटकं.
तुम्ही चला माझ्यासोबत, चला आपण दोघं.
मी येणार नाही माझ्या आईला सोडून.
तुमच्या आईला सोडून येणार नाही मग लग्न कशाला केलत? कशाला केलत?
अरे हो,
झक मारायला केलता का लग्न?
बघितलं का, बघितलं का? आवाज कमी, आवाज कमी.
कशाला केलत?
अरे एवढी गरमार तुला मला काय कळानाच.
बघा कशी बोलती.
आई आई वडिलाकडे चाल तुला आणि तर तू सासरी असतं रे.
निघायचं, निघायचं, चला निघायचं, घेऊन जावा तिला.
येडून नको. हं?
लय नाटकं झाली हिची.
यायचं तुला 4-8 दिवस माझ्या बरोबर.
निघायचं, निघायचं,
चला पप्पा
निघा निघा.
हे बघ तुला.
चला. नाही त्या क्षणी मला नाही थांबायचं, चला.
जाऊ दे जाऊ दे, तो आमच्यासाठी इतकं काम केलंय आणि तुला असं नाही करू शकत मी. जाऊ दे, नको रडू, चल आपल्या घरी, घरात चल.
पण अरे तुझा संसार.
ऐक कर, ऐक, नको येड्यावानी करू तू. हं? काय म्हणतोय मी, काय यायचंच आहे तुला?
अहो पप्पा नाही जायचं मला, तुम्ही तीस तीस वेळेस का?
अरे एवढे सगळं तुझं चांगलं चाललंय, थोडस तोंडाला आवर घाल. आपण माहेरी नाही ते, तुझी एवढी चांगली सासू, तू दीर, नवरा एवढे करतो.
नाही जायचं मला, मला नका सांगू, नाही जायचं मला, नाही.
अरे नाही जायचं, तुझी बहीण एक तिथं बिगर लागण्याची, तुला नेऊन काय करू तिथं? काय सांगू लोकांना? पोरगी नांदत नाही म्हणून माघारी आणली, तोंडात शेण घालतील लोक माझ्या.
तुम्हाला पण तेच पाहिजे का?
अरे मग आता काय करू?
आ?
तुला मी एवढं गोडीत सांगतोय तर तू ऐकायला तयार नाही. हं? ऐक ऐक ऐक, नको येड्यावानी करतो, ऐक ऐक ऐक, असं नाही करावं येड्यावानी.
नाही जायचं मला मागं, नाही नाही जायचं.
हं? अरे तुझा बाप आहे मी. हं? हे बघ, काही दिवस थोडस त्या तुझ्या सासूला जीव लाव, त्या तुझ्या दिराला जीव लाव. हं? त्याचं लग्न झाल्यावर होईल ना सगळं नीटनाटकं, तो बी त्याच्या मार्गाने जाईल. मग तुझ्या नवऱ्याला, मग त्याच्याबरोबर तू जा, तुम्हाला मदत करेन घरी यायला मी बाहेर. हं?
खरं तर मला त्यांच्यासोबत जायचं होतं, मला तर घरी नाही राहायचं, मला त्यांच्यासोबत जायचंय कामावर.
हो मान्य आहे, पण आज जर तुम्हाला इथून हे सगळं सोडून गेले होते, म्हातारी तुम्हाला नाही धान्य देणार, नाही काही देणार, मग काय खाणार तुम्ही जाऊन तिथं? प्रेमाने राहिली तर धान्य भेटेल ना निदान तुम्हाला, एक महिन्यापुरतं खाया, 4-2 महिन्याचं धान्य जात नाही का घरून?
ते पण बरोबर आहे.
मग ऐक ऐक ऐक, हं? येड्यावानी नको करू. काही करायचं बरं तिथं लोक मला नावं ठेवतील ना, एक पोरगी लग्नाची आणि ही पहिली पोरगी घरी घेऊन आलाय आणि फाटल्यानं फाटतं. परत तुमच्या मनात तुमच्या एकमेकाविषयीचं प्रेम राहणार नाही. मग तुझा नवरा एवढा चांगला आहे, जास्त दिवस तू तिकडे राहिली की त्याच्या मनात कोणतरी परत काहीतरी भरवणार, तुझ्या मनात काहीतरी येणार, फाटतंय ना ते, परत जोडायला अवघड जात. म्हणून तुला सांगतोय, ऐक बापासाठी ना एवढं ऐक. हं? काय म्हणते?
हो, राम राम. कधी आले ते?
ऐका ना राव, आलतो ना राव, तर काय भानगड?
अहो तिला 10 वेळा समजून, ती माया सगळं उचाकली मागाशी माहिती.
हा ना, हा ना, शहाण्या माणसाने सांगितलं ऐकत जायचं जरा बाळा.
किती वेळा समजून सांगायचं तिला? आणि तुला सांगतो नाश व्हायला काय लागत एक मिनिट बरं, ते नोकरीवाला आहे, त्याला कोणी बी पोरगी देईन माहिती, कोणी पोरगी देईन तू जर निघून गेल तरी.
काय लागतो कोणी सांगल? हा, मग सांग बरं,
7 लाख रुपये पगार आहे त्याला, ते आता मिनिटात पोरगी द्यायला त्याला काय लागत?
पोरांचं काय होतं मग?
तू अरे मा काय मीला काय म्हणतोय, ते दुसऱ्या पोराचं लग्न होऊस तर तुम्ही राहा, नंतर तू तू आता इतक्या लांबी 8 दिवस जातोय, दररोज कोण उपाशी मरण, ते बायको घेऊनच जाणार आहे ना संघ, थोडे दिवस जाते पोराचं
कोण
मला तर त्यांच्यासोबतच जायचंय, घरी नाही राहायचं.
लग्न. अरे पण बावळाटा त्या पोराचं लग्न होऊन दे ना, त्या आईला कसं सोडून जाईन त्यांना, ते तुला याची बुद्धी पाहिजे ना थोडी, 4-2 वर्ष तुला घालावं लागते ना.
मग जा ना. बरं नाना त्याच्या पुढं म्हणलं तुला घरी यायला मदत करतो ना मी तिथं, मग
अहो घर घ्या विषय तो नाहीये, मा काय म्हणे ते पोराचं लग्न होऊस तर राहा, लग्न झाल्यावर संपला विषय.
होणारच आहे सगळं.
चालतंय, ठीक आहे.
जा परत येड्यावर नको निघू, जा ती बॅग घेऊन.
चल येडी पोरगी.
आणि त्या सासूच्या पाया पड जरा शिकती बिचारी, चांगली बरं का, वाईट नाही, चूक आहे तुझ्या पोरीची सगळी.
हा चांगली चांगली, खरंच जीव लावते. मग किती माझा लाड भावला हो तिकडं, लाडात लाडात एकुलती एकुलती एक.
मी डायरेक्ट तोंडाने सांग. मला एक सांग, चुकी कोण? खरं बोलतो हा, खोटं बोल नको. तो बाप याच्यावर नको, समोर समोर बोल. दररोज ही तिच्या संग भांडते माहिती का?
माझीच आहे.
असं ना, नाही का? काय म्हणा ते
चला मी त्यांची माफी माग
आणि मी मागाशी बोलायला गेलो, मला सगळं तुमच्या घरचं बघा मला म्हणली, इकडे चाललेत बोंबलत.
असं. अगं तुला कळल कसे आणि माणसाला असं बोलतेत का उलट सुलट? लाड भावला हो, दुसरं काय.
जा तुम्ही जा, पाठीमागे नेऊ नका तिला घरी.
चल बरं झालं भाऊ ऐकलं नाही, पोरगी हुशार आहे तशी.
बरं झालं ऐकलं. अरे एका टोल्यात आहेत तुम्ही, बाप आहेत का कोण आहे?
<laughs> नाही हो, आता एवढ्या मोठ्या लेकरा हात उचलायचा का हो?
मला हेच कळत नाही बा तुझ्या आईला. हा काय लेकरू.
<laughs> चला चल. आणि आता येड्यावानी करायचे नाही, मस्त राहायचं. हा, सासूचं ऐकायचं, उलट बोलायचं नाही.
हेच लागते.
चल त्यांची ना माफी माग बरं, समजून घ्या जराशी, जाऊ द्या आता काय करता. लेक म्हणून तिच्याकडे थोडस दुर्लक्ष करायचं, काही प्रेमाने घ्यायचं.
राहू दे राहू दे राहू दे,
हा त्या चुकलं माझं.
आली होय? काय झालं?
थोडस झालं सांगितले समजून तिला, राहील आता व्यवस्थित.
बरं झालं लवकर डोक्यात प्रकाश पडला.
हो
जाऊ दे
मला नाही सोडून जायचं तुम्हाला नात्यांना.
मग गप गप बसावा ना.
चुकलं आत्या माझं, तुम्ही पण माफ करा ना मला.
पुन्हा नाही झालं पाहिजे.
ऐकल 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 ते.
नाही.
जाऊ दे, तिची चूक तिला कळाली ना.
नीट राहा ना, आपण पुण्यात घर घेऊ तर जरा शांत बसावा.
नाही तुम्हाला घराला मदत करतो मी, काय अडचण नाही, आता राहील ती व्यवस्थित.
हा.
आणि त्या सासूबाई बरोबर जरा रानात पण जात जा मोकळ्या वेळेत.
अहो रानाचं काय मी समज करीन बघा, फक्त यांचा संसार सुखाचा झाला ना.
हा मग कुठल्या आई बापाला वाटत नाही हो.
बघितलं का?
फक्त तिने जरा माझ्या पोराला जीव लावा, बारक्या पोराला जीव लावा.
लावून लावून आता मस्त बारक्या भावासारखंच त्याला जीव लावायचा काय.
हम्म.
हो
काय तो 2-3 वर्ष त्या लग्न झालं तो बी जाईन पुण्याला.
मग
हो, मी आता सर्वांना चांगले सांभाळेल नाही का म्हणजे.
जाऊ दे आई, तू बी समजून घेत जा
चल जाऊ का मग मी?
हो.
थोडंफार.
चला येतो मी, घ्या सांभाळून थोडस.
हा ठीक.
अहो चहा घेऊन जा की आता.
नाही नको आता, एक जोडीदार आहे माझी वाट पाहतोय, मला दुसरीकडे कामाला जायचं. चल.
बर चला बॅग चला.